Audio Jungle.
अरे पीछे आओ रे, पीछे आओ रे, पीछे आओ रे, पीछे नहीं तक लेंगे ना अपन इनको कोई काटने का। कट जाता तू और इधर आओ एक एक जन। हो राणे नारे द्या.
अरे एक मिनिट.
आलं की एकदा फोटो काढला की
काढ फोटो काढ काढा त्याची. चल.
इकडे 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 वर बघा वर बघा. हा
भारतीय जनता पार्टीचा,
ओके, अरे
ओके. मत मिळालेलं आहे. पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं आभारी व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि महायुतीच्या या सरकारमध्ये गटनेता म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, ज्यांना विकासाचं विजन आणि सगळ्या समाजाच्या जाणीव आहेत, सगळ्या समाजाचे प्रश्न सोडू शकतात, त्यांना कायद्याचं नॉलेज आहे, त्यांना समाजाचं हित कशात आहे हे सगळं कळतं, असे नेत्यांची निवड गटनेता म्हणून झाली. त्याबद्दल सर्वच महायुतीच्या नेत्यांचं, आमदारांचं, कोर्ट कमिटीचं आणि वरिष्ठ नेत्यांचं मी आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं अभिनंदन करतो.
काय सांगाल?
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी विधिमंडळाच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे लोकनेते देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. विधिमंडळाच्या सभागृहात दोन हजार एकोणीस साली केलेल्या भाषणाची खिल्ली उडवणारे उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार, संजय राऊत आणि या तमाम नेत्याला महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेने चपराक लागवली आहे. तो पुन्हा आलाय, नुसता एकटा आला नाही, तो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा घेऊन तो पुन्हा आलाय. आणि तो कोण आलाय? ज्यांनी महाराष्ट्राला भयमुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला जलयुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्या, ज्याला महाराष्ट्राचं विजन आहे, तो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची परंपरा राबवणारा खरा लोकनेता महाराष्ट्राच्या जनतेने निवडला आहे. शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, तुम्ही जातीपातीचं गलिच्छ राजकारण करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करत होतात. तो पुन्हा आलाय. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभेमध्ये नऊच्या नऊ जागा महायुतीने जिंकून आम्ही देखील देवाभाऊला समर्थन शंभर टक्के दिलंय, म्हणून तो पुन्हा आलाय. तो आलाय पुन्हा नव महाराष्ट्राची निर्मिती करायला, जलयुक्त शिवार करायला, पायाभूत सुविधा करायला, शक्तीपीठ मार्ग करायला, समृद्धी महामार्ग पूर्ण करायला, शेतकऱ्याचे, युवकाचे आणि लाडक्या बहिणीचे स्वप्न पूर्ण करायला तो पुन्हा आला आहे. मी आपल्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतो, पण आदरणीय नरेंद्र मोदी, आदरणीय जे पी नड्डा, आदरणीय अमितभाई शहा, आमचे नेते गडकरी साहेब आणि महाराष्ट्र विधिमंडळातील सर्व आमदार आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात जी निवडणूक आम्ही लढवली, त्या निवडणुकीत आम्हाला बहुमत मिळालं, म्हणून तो पुन्हा आला आहे आणि पुन्हा आलेला देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राला नवीन उंचीवर घेऊन जाईल असा ठाम विश्वास आमच्या मनात. महाराष्ट्रातल्या तीन कोटी तेहतीस लाख मतदारांपैकी एक कोटी ऐंशी लाख मतदान घेऊन एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भारतीय जनता पार्टीला बंडखोराची गरज नाही, ही निष्ठावंतांची पार्टी आहे. भाऊजी हंबर्डे, आदरणीय देवीदास भाऊ, महेश गोमनेजी, माझे मित्र किशोर स्वामीजी या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत आज मिठाई वाटप केलं, साखर वाटली, बँड वाजवला, आतिषबाजी केली आणि आगामी काळात देवेंद्र फडणवीसांसोबत आम्ही सारखे उभे राहू असं आश्वासन या जल्लोषातून आम्ही आज दिलेलं आहे.